नाही, बसा बसा. मित्रो, मी राजू कीर्तने, lok jivan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आता मी संभाजीनगरमधून आपलं क्रांती चौक या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी हे जे घोडेवाले आहेत ते आपल्या, सर नाव काय तुमचं?
पवन पवन तांबे.
पवन तांबे. आता घोडे आता तर लग्न सराई नाहीत, मग सध्या काय करता?
सध्या तर काय घरीच घरी बांधलेले पूर्ण घोडे, पूर्ण घोडे.
घरी पूर्ण बांधलेले. एका दिवसाला किती खाऊ घालता घोड्याला?
त्यांना एका एका दिवसात दोनशे रुपये त्यांचा खर्च आहे.
दोनशे रुपये खर्च. आणि मग हे पावसाळा संपल्यावर सीझनमध्ये चांगलं चालू राहतं का?
हो, सीझन सीझन एकदम ओके.
बरं, किती दिवस चालतं सीझन?
सीझन चालतं आठ महिने.
बरं, आठ महिन्यामध्ये एका दिवशी एका ब वरातीमागे किती पैसे मिळतात?
एक एका वराच्या मागे रोजच्या रोज एक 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 घोडा कमवतो सात हजार आठ हजार रुपये एक घोडा.
एक घोडा एका दिवशी सात आठ हजार रुपये.
हा, सात ते आठ हजार रुपये कमवतो कमवतो.
बरं, असे तुमच्याकडे किती घोडे आहेत?
माझ्याकडे घोडे सहा आहे.
सहा घोडे. ते बी सगळं लग्न सराईमध्येच करता.
हो, लगन
आणि हे रथ जे आहे ते
रथ लगन सऱ्यामध्ये
हां, त्याचं किती भाडं राहतं?
त्याचा नाईटचं जर म्हणलं तर सोळा सतरा हजार, कधी कधी वीस हजार, तर कधी कधी समजा जर जर समजा दिवसाचं जर राहिलंच तर दहा हजार या बारा हजार.
हां, बरं. म्हणजे नि तुमची रोजीरोटी याच्यावर खूप खूप चांगल्या प्रकारे चालते.
हो, एकदम एक एकदम.
म्हणजे घोडा तुम्हाला आठ दिवस आठ महिने तुम्ही तुम्हाला सांभाळतो आणि चार महिने घोडे तुम्हाला सांभाळतात, आहे का नाही?
हा हा, चार महिने आम्हाला चालला चालला.
बाकी मुलं वगैरे?
मला काय दोन छोटे मोठे.
छोटे मुलं आहेत. बरं बरं. त्यांना आता शाळा वगैरे शिकवा.
हो, शाळा वगैरे.
हां, हे घोडे कुठून आणता मग?
येवल्याचा बाजार, सारंगखेड किंवा वेत्रा, आता शेतकरीकडे असतो त्याच्यावर घेऊन येतो.
बरं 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 बरं. आणि अंदाजा केवढ्याला किंमत राहते?
आता घेतल्यावर आपल्याला घोडा घेतला तर पाच लाख रुपयेपर्यंत बी घेतला तर लाख रुपयाचा पण आहे, घेतला तर ऐंशी हजार रुपयाचा पण आहे.
बरं बरं. आता तुमच्याकडं दहा घोडे आहेत, सहा घोडे.
नाही, सहा सहा
आणि सहा घोडे हेच करता ना?
हेच हेच सीझन पूर्ण शहरात टोटल जिडा जिडा तुमची डिमांड राहणार तिला येणार.
बरं, सीझन पूर्ण शहरामध्ये, बाहेर बी जाता का? बरं. याच्यावर मग लग्न असल्यावर त्यांना सजवता वगैरे?
हो, धुवून धावून मेहंदी वगैरे लावून सजून साजून.
बरं. आणि मग आता हे त्याला बाहेर पावसाचं बाहेरच राहता का?
पावसाचं बाहेर
बाहेरच राहतो. मग त्यांची राहण्याची व्यवस्था नाही
आहे ना तिकडं गोट्यावर आहे.
गोट्यावर आहे.
म्हणजे एका वर्षामध्ये तुम्हाला किती अंदाजा भेटतो?
अंदाज तर कधी लावला नाही.
बरं, लाख दीड लाख रुपये एका एका महिन्यात?
हा, एका
एका महिन्यात म्हणजे तुम्हाला वर्षाचे दहा बारा लाख रुपये भेटतात, आहे का नाही?
हो हो
म्हणजे चांगला व्यवसाय आहे तुमचा.
हो, चांगलं आहे. हो,
हां, नोकरी करण्यापेक्षा हा बरं आहे.
सरच बेस्ट, सरच बेस्ट.
सगळ्यात बेस्ट ना? हां, बरं.
कोणाची गुलामगिरी नको.
हां हां, गुलामगिरी नको. आणि तुमच्यासोबत माणसं किती राहतात मग?
माणसं माझ्या माझ्यासोबत राहते. सीझन लागला म्हणजे त्यावेळेस आम्ही राहतो. आमचा पुरा दहा अनेक लोकांचा ग्रुप असतो.
दहा एक लोकाचा.
हा हा.
बरं, आणि त्यांना काय मजुरी देता?
त्यांना पाचशे, कोणाला चारशे, कोणाला सातशे.
बरं, ते काय काम करतात मग?
कोणी कोणी बघ बघ घोडा घोडाने गाडी चालवतो, कोणी कोणी घोडा चालवतो, कोणी घोडी चालवतो, कोणी छत्री धरतं.
बरं, मग आता सध्या सीझन नाही मग?
सध्या सीझन नाही, सध्या घरी.
मग सध्या
आता आता सध्या फक्त बुकिंग चालू आहे.
बुकिंग चालू आहे का?
बुकिंग चालू झाली.
बरं, किती बुकिंग झाले आतापर्यंत?
तीस पस्तीस काम बुकिंग झाले.
बरं, एक बुकिंग किती रुपयाची?
एक तीन हजार, चार हजार या हिशोबाने कोणाला डबल डबल असतं, कोणाला सिंगल असतं, त्या हिशोबाने.
बरं बरं. बरं, सिंगल बुकिंग किती रुपयाला?
सिंगल म्हणलं तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. आणि शहराचं का शहराच्या बाहेरही जाता?
शहरातलं, हा, शहराच्या बाहेर पण जातो.
बाहेर पण जाता. मग बाहेर अ, किंमत जास्त घेत असाल?
हा, बाहेर डबल.
मग जाण्या येण्याचं भाडं घेत असाल?
हा, जाण्या येण्यात खर्च सारं.
बरं. आता मग किती दिवसापासून बंद आहे?
सीझन झालं चार एक महिने झाले बंद.
बंद आहे का? आता कधी चालू होईल?
आता काय तुळशीचं लग्न झालं म्हणजे चालू झालं.
तुळशीचे लग्न झाले मग चालू.
चालू झालं.
बरं बरं. हे.